नमस्कार. दिवाळीच्या फराळामध्ये घरामध्ये दोनदा तीनदा तरी हा पदार्थ बनवावा लागतो, तो म्हणजे कांदा लसूण चिवडा, कारण हा घरामध्ये सगळ्यांना आवडतो. तर इथं मी 1.5 किलो चुरमुरे असे पांढरे साधे चुरमुरे आहेत आणि साधा चिवडा घरामध्ये सगळ्यांना आवडतो. तर हे मी उन्हाला छान 2-3 घंटे ठेवून वाळवून असं कुरकुरीत करून आणलेलं आहे. तुम्ही असंच पातेलं गॅसवर गरम करून ठेवलं तरी ते कुरकुरीत होतं. तर इथं मोठे असे बाऊल घेतलेले आहेत मी, शेंगदाणे, डाळ, खोबरं असं किसून घेतलेलं आहे आणि कांदा वाळलेला आहे. तर आता मसाला करून घेऊयात. अगोदर मीठ, लसण, थोडेसे जिरे, धने हे आपल्या आवडीने टाकायचे आहेत. लाल तिखट, हळद आणि मीठ ह्याच्यातच टाकायचं आहे आपल्याला, म्हणजे कसं खाली मीठ राहत नाही. आणि थोडंसं पिठी साखर पण त्याच्यातच टाकलेली आहे, कारण हे सगळं मीठ, पिठी साखर छान मसाल्यामध्ये जर असं मिक्सरला बारीक करून घेतलं ना तर सगळ्या चुरमुऱ्याला लागतं. असं चुरमुऱ्याच्या खाली जे साठतं ना मीठ ते राहत नाही. थोडासा चाट मसाला पण मी इथं त्या मसाल्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. तुमच्याकडे आमचूर पावडर असेल किंवा सिट्रिक ॲसिड असेल तर ती पण तुम्ही टाकू शकता. छान आंबूस अशी टेस्ट येते. तर आता आपण कडकडीत तेलामध्ये थोडंसं डाळवं जास्त लाल होऊ द्यायचं नाही, कडक होतं, परत ते दाताखाली कडकड लागतं, त्यामुळं फक्त थोडंसं भाजायचं आहे, लगेचच असं तळायचं आहे. लगेचच चुरमुऱ्यामध्ये तेल निथळून टाकायचं आहे, जास्त तेल राहू द्यायचं नाही, चिवडा तेलकट होतो. आता हे मी किसून घेतलेलं खोबरं आहे. खोबरं हे सगळं कोणाला चिवड्यात आवडत नाही, खोबरं कोणाला आवडतं त्या पद्धतीने घ्यायचं. एक अर्ध खोबरा घेतलेला होता मी, किसून घ्यायचं किसणीवर, छान पातळ काप होतात, ते पण लालसर असं तळून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरमच पाहिजे आणि शेंगदाणे पण चांगले तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे असे तळून घेतले तरी चालतं, चांगलं खमंग टेस्ट देतं चिवड्याला शेंगदाण्यामुळे. आणि शेंगदाणे जास्त असले तर चुरमुरे खायला छान लागतात चिवडा. तर हे भरपूर असे शेंगदाणे मी तळून घेऊन चिवड्यात असं पांढऱ्या चुरमुऱ्यात टाकून घेतलेला आहे. आता बघा कांदा, तर कांदा छान लालसर होईपर्यंत अर्धा किलो 1.5 किलोसाठी मी अर्धा किलो कांदा वाळवून घेतलेला आहे आणि तो पण असा काळा होऊ द्यायचा नाही, लालसर तळून घ्यायचा. चिवड्यामध्ये खूप टेस्ट देतो हा कांदा. आणि मक्याची पापडी पण अशीच तळून घेतलेली आहे, कडकडीत तेलात तळायचं आणि छान त्याच्यातच टाकत चालायचं आहे. तेल निथळून मग त्याच्यात टाकायचं. पाहिजे तुम्ही तेवढं याच्यामध्ये हे मक्याची पापडी टाकू शकता, कारण बरेच जणाला आवडते ही चिवड्यात. तर इथं हिरवी मिरची पण अशीच मी तळून घेतलेली आहे, मॉइश्चर राहू द्यायचं नाही हिरव्या मिरचीमध्ये, छान तळून घ्यायची, नाहीतर चिवडा आपला सादळल्यासारखा होतो. कढीपत्ता पण असाच तळून घ्यायचा आहे, चिवड्यामध्ये असा टाकायचा, भरपूर कढीपत्ता टाकायचा म्हणजे. आणि बघा आता मी गॅसची फ्लेम बंद केली आणि तेल पण थोडंसं काढून घेतलेलं आहे चांगलं. एवढं तेल लागतं 1.5 किलो चिवड्यासाठी. तर केलेला मसाला बंद गॅस केला आहे मी आणि गरम तेलात फक्त हलवून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये मिक्स करायचं आणि हे असंच तेल त्याच्यामध्ये ओतायचं. सगळ्या चिवड्याला मीठ, पिठी साखर, सगळे मसाले चांगलं असं चुरमुऱ्याला लागले जातात आणि छान कलर येतो आपल्या चिवड्याला. पण चांगलं हलवायचं आहे.
थोडी मी मसाला डाळ टाकलेली आहे. छान असा आपला कुरकुरीत चिवडा तयार झालेला आहे.